हा, अगं रुसली सगळा देवी आई कुल स्वामिनी ग, अगं रुसली सगळा देवे साथी बहिणी आई ग.
हो हो, थोड एक गावदेवीच्या नंतर तिचा अकराल विकराल रूप आहे, कोणता? महाकाली. तिला जरा गर्जना करा. पहिले शिवार मोकलं करू.
अगं गाडा हल करी लाग, अगं गाडा हल करी लाग, मर्याई तुझा गाडा हल करी लाग, गाडा हल करी लाग, गावदेवी तुझा गाडा हल करी लाग. ओ गाडा हल करी लाग, मर्याई तुझा गाडा हल करी लाग, गाडा हल करी लाग, गावदेवी तुझा गाडा हल करी लाग.
हो हो, काय घाबरू नका, ऐका, फक्त माग बसा. काय आहे, हे जे मुरलेली गोष्ट आहे ती चांगली आहे का वाईट आहे आपण पाहू. तुमचा घर कोणता आहे? इथे ह्या याच्यामध्ये कुलामध्येच आहेत ना तुम्ही, ती कुलाचीच आहे ना, कुलाची आहे. पहिली गोष्ट मला सांगा, तुमच्या घरामध्ये कमी वयाची मुलगी कोणी वारले? कोणी बाई वारले कमी वयात? हा, वारले का कोणी कमी वयात? मग थांबा ना जरा, मला खेळू द्या ना रिंगात. कमी वयामध्ये अचानक व्यक्ती गेले का? हा, मी बोलतो ना, तुम्ही घ्या. काय आम्हाला कोणाला त्रास नाही द्यायचा, झाड मोकळं करायचे. एवढ्या वर्षांनी मुरलेल्या घरामध्ये मोकळं पाहिजे का नको? यांच्या घरातला मालक कोण आहे? आम्ही कुठे बोलवलंय? मी जागेवर बसलोय. फक्त त्या झाडाला सांगतो मी, ऐका, काय नाही, मागं बसा, फक्त पडल आपल्याला तिला मोकळं करायचे सांगतो. तुमचं मालक कोण आहे तिथं? चालक मालक?
तुमचं मिस्टर कोण आहे?
हो, म्हणून सांगतो ना, काय तर कारण आहे ना. घरात एवढी संकट आली, तुम्ही जागा झाल्यात का? तुम्ही जे राहता ते जुनं घर आहे का तुमचं? मग जुनं घरात कोण राहतंय आता? बारकं राहतात ना. तुमच्या घरात किती घटना घडल्या? तीन चार घरांच्यात कोणतरी आजारी, लखवा मारलेला, कमी वयात गेलेला व्यक्ती आहेत ना. थोडं झाडाला त्रास होईल, तिला पण मोकळं करायचे, तिला पण त्रास नकोय.
तिच्या मागे आलेली सावली, चांगल्या सावलीला येणारी वाकडी सावली. नका बोलू, नका बोलू, नका बोलू. तिच्या मागे येणारी चांगली वाईट सावली आपलं बघू दे काय तर मी बोलू शकतो ना. आताशी सुरुवात आहे, गांगला पिक्चर चालू झालाय आणि सुरुवात झाले, येऊ दे, येईल तर मी चांगलं का वाईट सांगल. थोडं त्रास होईल, घाबरायचं नाही. बाय तुला मोकळं करायचे, मला आडी अडचण दूर करायची. तुमच्या घरात तीन मुली का? हा, तिसरी कोणाची मग? हा, त्या दोघी अजून कोणत्या दिराची तुमची मुलगी आहे का? हा, मग ही तिसरी पाहुणे आले, घ्या गाणी घ्या.
हा जय
फक्त मागं पडली नाही पाहिजे एवढं सांभाळा. तिला मोकळं करून देतो मी. कोण आहे ती? तिला
जय काली जय काली माता कलकत्या वाली ग माझी कलकत्या वाली. जय काली जय काली माता कलकत्या वाली ग माझी कलकत्या वाली.
जय काली जय काली माता कलकत्यावाली ग माता कलकत्यावाली. जय काली जय काली माता कलकत्यावाली ग माता कलकत्यावाली.
जय काली जय काली माता कलकत्या वाली ग माझी पांढरची काळी. जय काली जय काली माता कलकत्या वाली ग माझी कलकत्या वाले.
जय काली जय काली माता कलकत्यावाली ग माता कलकत्यावाली. जय काली जय काली माता कलकत्यावाली.
ओ हो, झाडाला वाकड्यात नाही यायचं. तुमच्या घरामध्ये दोन खोप होतं का? हा, दोन खोप होतं ना असं? दुसऱ्या खोपातला माणूस कुठं राहतो? त्याच्या अंगात काय यायचं का? दुसऱ्या घरातला यांच्या तिसऱ्या पिढीमध्ये त्या दोन घरांच्या मध्ये कोणाच्या अंगात यायचं का? आईच्या अंगात घ्या साथी आसरा.
अग सतनी बहिणी आठवा काना, अग सतनी बहिणी आठवा काना काना खेळत या गोकुळामध्ये ग गवळी नादत. हे सतनी बहिणी आठवा काना काना खेळत या गोकुळामध्ये ग गवळी नादत.
ओ हो, आधी आल्या तिला पितर आडवा, नंतर आली तुझी आजी पणजी, तिच्याकडे काय होतं? बायांचं काय होतं? बायांचं किती? त्याच बाया आल्या त्या, त्यांना मोकला कर.
आम्ही गुजरनी घोरपडीना आलो ना भावा रे, गुरुजानी घोरपडे. आम्ही गुजरनी घोरपडीना आलो दादा रे, गुरुपडी गोसरे.
आम्ही गुजरनी घोरपडी लाल बाया गुजर
आम्ही गुजरनी घोरपडीना आलो ना दादा रे, गुरुपडी घोरपडे. आम्ही कोलनी मालनी आलो ना बाबा रे, कोलनी मालनी.
कोलनी मालनी लाल रे बाबा रे कोलनी मालनी.
आम्ही कोलनी मालक झालं रे बाबा रे कोलनी माल.
हो हो काय माहितीये का, नुसतंच आपण घाबरतोय. किती गोंधळ केले तुम्ही आतापर्यंत? गोंधळ किती केले तुम्ही? पहिल्याच गोंधळ आहे ना? या पहिल्याच गोंधळामध्ये या पहिल्याच गोंधळामध्ये वारं आलंय या बाईचं. ऐका इकडे लक्ष नका देऊ, लय येते तुमचं. पहिल्या गोंधळामध्ये या मुलीच्या अंगात आलं आई. या आई ना तुम्ही तिच्या. पहिली गोष्ट म्हणजे पितार्था डाडवाला का जी कमी वयात व्यक्ती गेलती ती. दुसरी गोष्ट म्हणजे या हिच्या आजीच्या ज्या बाया होत्या त्याचा तुम्ही सांभाळ केला का? थांबा तुम्ही थांबा, सांभाळ केला का? कोण आहे जुन्या यांच्या घरातला? बाबा तुम्ही, तुम्हाला येऊ द्या येऊ द्या. कडवेत का आपले? हा असू दे, पाहुणे पण आपलेच आहेत. करतो करतो बाय, अडी अडचण येत ना, घ्या साथीबाई यांचा.
गाडाला गाडाला ग आईच्या कोकणातून ग, गाडाला गाडाला ग आईच्या कोकणातून.
हो थांबा बाबा, तुमचं झाड मोकळं करून पाहिजे का नाही पाहिजे? पाहिजे. तुमच्या घरावर किती संकट आलं ती सांभाळणारी चौथ्या पिढीची बाई, किती हिची चौथी पिढी, त्या बाईच्या अंगात साथी असं येत असेल पहिल्या, त्या कुठेतरी खोलंबल्या होत्या, त्या आता इथं येऊन तुम्हाला रस्ता मोकळा करून देतात. एकदा संचार बंद झाला का तुम्ही तिला बंद केलं तरी चालेल, पण त्या बायांना रस्ता मोकलू दे, कारण त्यावेळी त्याही पूजापाठ केले, ती आता पूजापाठ होते का? नाही होत. पहिले तुम्ही जे मानपान द्यायची त्या घरात, आता देता का? खानापिना द्यायची देता का आता तिथं? मग थांबा ना, मोकळं होते बाय. आनंदाने आलेस ना, आनंदाने झाडाला तकलीफ नाही आली पाहिजे. घे गाणं.
अगं बाई माझ्या कुठं गवत्या, देवी माझ्या कुठं गवत्या, ए बाई माझ्या कुठं गवत्या, देवी माझ्या कुठं गवत्या, लिबडी म्हणत उभं गवत्या, लिबडी म्हणत उभं गवत्या,
कोणी म्हणतो ब्यागावत्या आणि कोणी म्हणतो
हे लिबडी म्हणत उभं गवत्या, लिबडी म्हणत उभं गवत्या.
कोणी म्हणतो ब्यागावत्या आणि कोणी म्हणतो
अगं तोडीला लिंबोन्या बाईम्या भरीला वाट्या, तोडीला लिंबोन्या बाईम्या भरीला वाट्या,
कोण्या बहिणा भरल्या होत्या, कोणी कोण्या बहिणा भरल्या,
ए तोडीला लिंबोन्या बाईम्या भरीला वाट्या, तोडीला लिंबोन्या बाईम्या भरीला वाट्या.
कोण्या बहिणा भरल्या होत्या, कोणी कोण्या बहिणा भरल्या होत्या.
अगं बाई माझ्या कुठं गवत्या, देवी माझ्या हो.
हो माऊली, आनंदाने यायचं, आनंदाने खेळायचे का तुम्हाला? आनंदाने खेळायचे. झाडाला तकलीफ नाही झाली पाहिजे. झाड अज्ञान आहे, लहान आहे झाड, झाडाला तकलीफ नाही देत. बाबा या कोणत्या देवी याला सांगू का? तुमच्याच कुलातील जी आजी होती, आजी वयस्कर आई, त्या आई करायच्या खेळायच्या वाया. ही चौथी पिढी आहे तिची. किती तुमची कोण आहे? ही तुमची कोण आहे? नाते. आणि जी जिच्या अंगात यायची ती चौथी पिढी होती का यांची? म्हणजे चौथी पिढी ना. मग तुम्हाला किती वेळा स्वप्नात येऊन सांगितलंय तिने? बसा मी सांगतो. तुम्हाला किती वेळा येऊन सांगितलं, तुम्ही ऐकलं का तिचं? यांना त्या साथीबाया ज्या देवी यांना रात्रीच्या उठवायच्या, कानाजवळ येऊन सांगायच्या. चार वेळा सांगितलं, पाच वेळा काय केलं यांना? चार वेळा उठवायच्या. तुम्हाला सो आवाज यायचा का? यायचा. मग तुम्ही ऐकलं त्यांचं? मग कानबधीर कोणचं केलं? माझं कोणचं केलं? कारण यांनी ती येऊन सांगायची, बाबा रे माझ्यावर लक्ष दे, लक्ष दे. दिला. पण शेती खाता तुम्ही? शेतीवर कोण बसले? शेतावर कोण आहे? हा कोण नाही ऐकला त्याने?
ये बांधवरल वारुळ कानबा गवळ्या रे, बांधवरल वारुळ, हे बांधवरल वारुळ कानबा गवळ्या रे, बांधवरल वारुळ,
बांधवरला वारुळ कानोबा गवळ्या रे, बांधवरला वारुळ, हे बांधवरला वारुळ कानोबा गवळ्या रे, बांधवरला वारुळ,
हे बांधवरल वारुळ कानबा गवळ्या रे, बांधवरल वारुळ, हे बांधवरल वारुळ कानबा गवळ्या रे, बांधवरल वारुळ.
बांधवरला वारुळ कानोबा गवळ्या रे.
ओ माऊली, आता याच्या पुढे सांभाळ करणार का? झाडाचं न मग घराचं न मग कुलाचं करणार का? तुम्हाला तिने बाबा काय नाव तुमचं सांगू आता स्पष्ट बोलू ना मी गोंधळामध्ये, माझा रेकॉर्डच असा. ही जी पब्लिक आले ना बाहेरची, जी आनंदाने देते, यांना माझा कचका माहिती आहे कसं आहे, म्हणून मी स्पष्ट बोलू का कडव परिवारात स्पष्ट बोलू? बाबा तुम्हाला चार वेळा तिने सांगितलं, किती वेळा? चार. बाबा कुठे जायचं? एका भक्ताकडे जायचं. बाबा एका भक्ताकडे जायचं, बांधी करून यायचं. बाबा खरं आहे का खोटं आहे? बोलू ना स्पष्ट. बाबा आणि मी आणि तुम्ही. बाबा जेव्हा त्रास झाला का तुम्ही भक्ताकडे जायचं, काय मानपण द्यायचं? मग आईच्या अंगात काय यायचं तुम्हाला माहितीये का? काय हा कोणत्या माऊली कोण आल्या तुम्ही सांगाल का ओळख तुम्हाला त्यांची? हा आनंदाने खेळणार, रस्ता मोकळा करणार. ऐकलं का तुझं त्याही सांगून?
तुम्हाला गौली आहे का? गौली ताई, तुम्हाला मुलगा आहे का? काय नाव त्याचं? हा यश. हा बोलवा त्याला, त्याला पण त्रास आहे थोडा, तापडपणा जाम करतो ना. येऊ दे. भंडारा घे बा, वा वा इथं. पडला होता कधी? पडला होता कधी? हा लहानपणी पडला होता का? हा आहे का लक्षात? भंडारा हा तुमचा म्हातारा आलाय जन्माला. कोण? अजय. त्याच्या जन्माची खूण असेल एक डाग आहे, डाग. हा तुमचा आजोबा पूर्वीचा आलाय जन्माला का? भंडारवा ज्या म्हाताऱ्याच्या अंगात येत असतील ना त्या म्हाताऱ्याच्या पुढच्या पिढीचा येतो. काय बोलशील? हा जास्त तापटपणा करील घरात हा का? राग राग राग, रागामध्ये रागात निघून जाईल, काय देईल, बरोबर आहे. आता तुम्हाला सांभाळच्या गवळ्याला घे गाणे.
तुझी गुंगराची काठी नका न बघवल्या रे, गुंगराची काठी, तुझी गुंगराची काठी नका न बघवल्या रे, गुंगराची काठी.
ए तुझी घुंगराची काठी रे कान बघवल्या रे, घुंगराची काठी, तुझी घुंगराची काठी रे कान बघवल्या रे, घुंगराची
तुझी गुंगराची काठी नका न बघवल्या रे, गुंगराची काठी, तुझी गुंगराची काठी नका न बघवल्या रे, गुंगराची काठी.
ए तुझी घुंगराची काठी रे कान बघवल्या रे, घुंगराची.
मग झाड अज्ञाने, छोट झाड आहे, त्यामुळे आपण जास्त नाही. माऊली झाडाला आडी अडचण नाही देता आनंदाने आनंदाने एक आरती करायला उठा कोणतरी. तुम्ही नाही, घरचे आहेत ना तुम्ही?
माईकवाला दादा आवाज द्या इकडं.
बाबा थांबा, आधी आधी आपण त्यांचा इतिहास काढू मी दोन मिनिटं. बाबा इकडे इकडं सगळे झाडं मोकळं करतो मी, एक एक घेऊ, एक एक, नुसतं अर्धंगीने ठेवायचं इकडे सारखा तुम्ही आता. बाबा तुमचं मूळ घर कोणतं आहे? जिथं जुनं घर होतं, आजी ज्या होती ती, तिथं कोण राहतंय? आ तुमच्या घरातलं कोण कोण राहतंय त्याच्यात अजून? तुम्ही एक राहता, अजून वरती आहात का फक्त तुम्ही एक राहता, बरोबर आहे. तुम्हाला सर्वांना सांगतो, देवी कुटुंबातल्याच आहे तुमच्या, पण त्या कोणाकडे यायच्या पहिले? तुमच्या आजीकडे यायच्या. कोणाकडं? आजीकडे यायच्या, बरोबर आहे. आणि लग्न कोणाचं होत नाही तुमच्या कुटुंबात, घरात लग्नाला खूप अडचणी येतात. तुम्ही येत ना त्या देवीच्या नावाने जाऊन गावदेवीला नवस बोलायचा. कारण काय आलं माहितीये का, त्या लग्न कार्य थांबवलंय थोडं. त्या घरात तुम्हीच राहता ना, हा त्या घरात जो राहतो त्याचं लग्न कार्य थांबवलंय. आपण देवीला साकडं घालून घेऊ आता, त्यांच्या रूपात तिच्या रूपात आलंय, त्या रूपात आलंय त्या रूपात द्यायचं. आणि खाणं कशाला द्यायची माहिती का तुम्हाला? खाणं म्हणजे काय, दिवाळीला काय द्यायची माहितीये का? वयस्कर तुम्ही येत ना, त्यावेळी तुम्ही आज्या पंजाच्या याच्यामध्ये खाणं कशाला द्यायची?
तलक द्यायची का कोंबडं द्यायची माहिती आहे कशाला? मग त्या बायांना मानपान काय द्यायची तुम्ही? म्हातारी काय द्यायची? हा, रात्या होत्या म्हणून तो विचारतो ना मी. देवी होत्या रात्या, पण त्याला काय द्यायची तुम्ही? तुझं रस्ता तुमचं रस्ता सगळ्यांचं मोकळं व्हायचं असं ते होईल, शांत होईल, तिचा काय नाही. देवी चोखे होत्या का राते होत्या? म्हणून मी कालिकाचं गाणं घ्या सांगलं होतं. कोणतं? कालिकाचं. कारण ती उग्र रूपात आहे. कोणती? रात्या रूपात आहे, उग्र रूपात. त्यामुळे ती काय म्हणजे त्याला काय द्यायची मग रात्या रूपात तुमची म्हातारी? म्हातारा काय द्यायचा? असा डबीमध्ये काय होता का? बस हो, तुम्ही खाली बसा, सोडा तिला. आनंदाने ताल नाही करायचं, रस्ता मोकळा करून द्यायचा आपल्याला. डबी होती का घरामध्ये? त्या डबीमध्ये काय होता का? कुठे येतो? हा, तो गेला का? नाही गेला, नाही गेला. तुमच्या घरातला पाच घर आहेत का तुमची बरोबर? पाच घर कुठे गेलं ते दादा? पाच घर आहेत का तुमची बरोबर? त्या घरातला तुमचा एक गावाच्या बाहेर कोण राहतोय? रूमवर म्हणा खोलीवर कोण राहतो तुमच्या परिवारातला? एक राहतोय. मी बोलतोय राहतोय. गावाच्या थोड्या कारस्थानी बाहेर राहिलेले तो. हा, तुमच्या आज्यापासून म्हणजे यांच्या आजोबापासून किती घर आहेत त्याच्यातला एक माणूस कोण बाहेर राहायचा? बाजूच्या गावाला कोण राहतो? म्हणजे त्या आज्याचाच कोणतरी ना. हा, कोण? आज्याचा भाऊ, त्यांना पण त्रास झालाय. हा, कोण राहतोय? यांचा जे कुटुंबाला सांगतोय, ह्या देवी आल्या त्या आनंदाने आल्यात, पण त्या देवीचा मानपान बंद केल्यामुळे यांनी त्यावेळी वीर बसवला असेल. त्या चेहरा कोणता दाखवत असेल? त्या आजीचा. बाईचा दाखवायचा का?
हो.
काली त्याला द्यायचे का? घे गाणे एक. बाबा मी बोलतो म्हणून नाही, हो का नाही? खरंच सांगा, एवढी प्रजा ऐकते. डबी होती, डबीमध्ये काय होता? त्या डबीला काय खाना द्यायची? किती वर्ष दिला नाही तुम्ही? बरोबर आहे. आता मला सांगा, कमरेपासून लुल्यासारखा कोण झालाय? लकवा मारतात ना, लकवा, लुल्यासारखा आजारी असा पणगाव बसलेला झोपलेला कोण आहे? हा, कोण आहे? वडील आहेत ना, त्यांना मोकळं करून पाहिजे का नको? म्हणून ती धावत आले तुमच्या आकेला. जो पटका बसला ना बाबा, दोन पाय देतो तो दोन पाय धरलत, दोन पाय धरलत ना, म्हणून तिला जागी करायचा कालिकाला.
ही या मुशरातीला कालिका सतीला आवाज दे दादा, आवाज दे, आवाज दे, आवाज दे. ही या मुशरातीला कालिका सतीला मी शिष्य गरीब भक्ताचा, मी शिष्य गरीब भक्ताचा कुठे गेलं तुझ्या मी रक्ताचा, शिष्य गरीब भक्ताचा कुठे गेलं तुझ्या मी रक्ताचा.
हो, तुमच्यामध्ये एक रायटर घ्या, रायटर पेन आणि वहीवाला. जे मी सांगेल ते लिहून ठेवायचं. हे तुमच्यासाठी, माझ्यासाठी नसणार आहे. हिच्या वडिलांना पायापासून लुल्यासारखं होतंय का? पायांना त्रास होतोय का? मग आपल्याला दूर करायला पाहिजे का नको? मग ती मदतीला आले. एवढा जागरण गोंधळ कशासाठी घेतला आपण? माझ्या कोणत्याही लेकराला जर त्रास असेल तर आई धावत आले. कोण आले? आई धावत आले. मग आईचा मानपान केला का नाही पाहिजे? पण आई आले कुठून ही जर आपल्याला माहित नसेल तर काही खेळवायचं का गोंधळात? तर नाही खेळवणार मी, पण मी खेळवणार नाही. पण तुमच्याकडून काय चुकी झाले? पहिला जो मानपान द्यायची तिची जी सेवा व्हायची आता सेवा होत नाही. घरादारावर फटकं पडतात. तुमची मुलगी कुठे दिली होती? आता कुठे ती? यांना मुली किती? तीन नंबर का दोन नंबर? बरोबर आहे. त्याच्यातला किती होत्या खेळत्या? अंगात कोणच्या यायचा? बायांचा पा कोणच्या अंगात यायचा? हा हा देवींच आहे. कारण ह्या देवी जशा लेखबालीच्याकडे जातात त्या लेखबालीकडे पण गेलेले आहेत. आणि पाण्यात कोण बुडला होता का तुमचा? पाण्यामध्ये कोणी पडला होता का? आत्महत्या केलती का? हा, पाण्यामध्ये कोणी बुडला होता का किंवा आत्महत्या केलती का यांच्या बहिणी किंवा यांच्या आत्याच्या पैकी? नाही ना? मग तो वीर पाण्यात सोडला का? वीर जो होता तुम्हाला माहिती आहे का तो वीर होता ते? हा, मग मी सांगतो आता, हे झाड तर मोकळं करूच, पण घरदार मोकलं तर माझं कुल मोकलं. नुसतंच आपण खर्च केला का नुसतं देव नाचवाला? आधी मी खूप आनंद दिला. पहिली गोष्ट यांच्या ह्याच्यामध्ये डब्बी असेल पहिली जुनी डब्बीमध्ये एक वीर असेल, तो कोणाचा असेल? ते येणाऱ्या बाईचा चित्र दाखवत असेल. पण ती बाई नव्हती, ती कोण होती? त्या बाईच्या अंगात येणारी साती आसरा. कोण्या? रात्या रूपाची मालकीन होती. रात्या रूपाला मालकीनीला काय द्यायचं? तिला काली तलक द्यायचे. आता देता का तुम्ही? दोन पाय द्यायचे. आता धरलं कोणा कोणाचा दोन पाय तुमच्या घरात? पायाचा त्रास कोणा कोणाला आहे? हिच्या पप्पांना त्रास आहे? हा, दुसरा कोणाला आहे सांगा जे असेल. हे वडील का? तुम्हाला पायाचा त्रास आहे? पाय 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 चालता येते का तुम्हाला? मी मोकळं करून देतो आता त्यांना बिना खर्चात. काय? बिना खर्चात. आणि पोटाच्या पोटामध्ये पाणी कोणच्या चालता?
पोट फुगाचं असं कोणाचं व्हायचं? बाबा म्हणजे कोण? वडील. मग त्यांना पण असं पोट फुगाचं टाईट व्हायचं. पाणी काढला होता का त्यांचा? तर तुम्हाला सांगतोय, ही आली आदिमाया शक्ती या कुलामधून. कोणत्या रूपाने आले? साथी रूपाने. ही मदतीला आपण अज्ञान झाडं असल्यामुळे तिला काय समजत नाही, ती घाबरते. पण ती घाबरते तर आपण घाबरून चालेल का? तुम्हाला कमरेपासून असं लुला पडल्यासारखा होतंय का? चालायला नाही, बसू दे बसू दे, चालायला त्रास होतोय? स्वप्नामध्ये कधी जाबल्यासारखं होतंय? उठवतंय का काय? कधी कधी होतोय. घरात कसला भास होतोय? कोणतरी हाय असा फिरतोय असं जाणवतंय का कधी? मग आपल्याला हा त्रास झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? हा गोंधळ कोणाचा आहे? आपल्या कुलाचा आहे. प्रत्येक बालक हा त्याचा आहे. त्या घराला त्रास म्हणजे कुलाला त्रास. तर सांगतो दादा तुम्हाला, या कुलामध्ये जसं बसला देव तसं ती पण बसलेले. कुठं बसलेले? या देवाऱ्यात पण बसलेले, तशी हिच्याकडे आलेली ती पण बसलेले. पण तिचा जो मानपान द्यायची, तुम्हाला माहिती आहे काय द्यायची? विचार आता माहिती करून घ्या जे कुटुंब आहे त्याने. डब्बीमध्ये काहीतरी होता जो बसवला वीर, त्या वीर रूपाने त्याला खाना द्यायची, तो बंद केलाय. म्हणून प्रत्येकाला त्रास आहे आणि तो त्रास देवी शक्ती नाही देत, तर तुम्ही केलेला मानपण बंद केल्यामुळं. आता तुमचंही आम करू शकता का? सांगायचं तात्पर्य तर घ्या गाणी खंडोबाचं, यांच्या वरची सावली काढू.
हा जेजुरीच्या खंडेरायाच्या जागरणाला या या, जेजुरीच्या राजा मल्हार, ए जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या,
ए जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
ए वाईच्या रे गणराया जागरणाला या या.
ए वाईच्या सुगणराया जागरणाला या.
हो, आपला त्रास गेलं पाहिजे का राहिलं पाहिजे? गेलं पाहिजे. तर त्याचं सांगायचं तात्पर्य एकच आहे, तुम्हाला सांगतो, जे कुटुंब किंवा या कुलाला ही साती रूपाने ज्या आजीच्या अंगात यायची चार पिढीमध्ये, ती आता परत मदतीला आले. का आले? तर तुम्ही तिचा गजर घेतलाय. मदतीला आले तर तिला जर परत विसर पडला, तिला जर विसर पडला तर तुमचं तुम्हाला बोलते. आता आनंदाने आलेत, आपण विचारू कोण आलेत, नाही समजलं तर झाड आज्ञाने विचारून तिला शांत जागेवर जाऊ. बोला, आम्हाला सांगाल का कोणत्या रूपात आल्यात? हा, नाही ओळख देता येणार. मग आता आल्या जागेवर जाणार स्थानाव. हा, द्या भंडारा.
चला घ्या भंडारा. आल्या जागेवर स्थानावर जायचं. सगळ्यांचा बसले काय देवरात? गजर करू? आनंदाने खेळायचे का तुला? या कुलाचा उद्धार करशील का? मग कोणत्या रूपाची तू? कोणत्या रूपाची देवी तुला कसं मी ओळखावं?
अगं कसं मी वळखाव गाई तुला, कसं ग वळखाव, कसं ग वळखाव ग देवी, कसं ग वळखाव,
आई तुला कसं मी वळखावं, देवी तुला कसं मी वळखावं, कसं मी वळखावं, आई तुला कसं मी वळखावं,
ए कसं ग वळखाव ग आई, कसं ग वळखाव, कसं ग वळखाव ग देवी, कसं ग वळखाव.
ए देवी तुला कसं मी वळखावं, आई तुला कसं मी वळखावं, कसं मी वळखावं, देवी तुला कसं मी वळखावं.
ओ सांगणार का? सत्याचे असतील तर ओळख देशील, सत्याचे आलो ओळख देशील. देते ओळख? हा, मग कोण आहे सत्याची असत? या बालकांना समजून दे ना, सत्याची का तू? सत्याने आले ना, पण कोण आले या सत्याची सांग ना. हा हा किती वर्षाने आली? किती वर्षाने आले? का आम्हाला लपू नको, तुझी आम्ही ओळख केलेली आता. किती चार पिढीची आहे ती. आता तुम्हाला ती घुमवायला बघते का? माझी ओळख तुम्ही विसरले होते. काय होते मग आता ओळख देता का जागेवर जाता? हा, ओळख देता का जागेवर जाता? सत्याची आल्यात का तुम्ही? सत्याची आल्यात ओळख द्या, नाही तर भंडारा घेणार जागेवर जा. द्या, सत्याने असती तर ओळख द्या, सत्याने असतं ओळख दे, नाही तर चल जागेवर भंडारा दे, चल जागेवर, चल स्थानावर, इकडे इकडं भंडारा इकडे वा. तू सत्याने आहेस का नाही? मग कोण आहे सत्याने असतं? मग सत्याने सांग ना, तुझी ओळख काय? ओळख काय ना, असंच नाही समजत ना, मग स्थानावर जायचं. चला आम्ही परत बोलू तुम्हाला. जा, केस बांधा तिची. पेन वही घेतली कोणी? बाबांना बसू द्या, बसा. पेन वही कोणी घेतले? त्या मुलीचं नाव लिहायचं, तिची जेवढी ओळख दिले काय, आजी पणजीची वारी साती आसरांची असल, त्या साती आसरांची वारी आता आले ती. हा, दुसरी गोष्ट पिताडताट म्हणजे कमी वयात त्यांच्या घरातली कोणतं लेडीज वारलेले, तिची इच्छा राहिली होती, मग ती ती पहिले येत होती. दोन, तिसरी गोष्ट म्हणजे त्या काली तीन पिढीमध्ये बाबा.